ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. सन्माननीय आरोग्य राज्यमंत्री मेघना दीदी साकोरे बोर्डीकर यांच्या प्रेरणेमधनं आणि समीर शफी पठाण यांच्या पुढाकारानं पुणे शहरामधील कोंढवा या ठिकाणी नागरिक आरोग्य सहायता कक्षाची स्थापना करण्यात आली आहे. या कक्षाच्या माध्यमामधनं परिसरामधील नागरिकांना विविध शासकीय योजना, मुख्यमंत्री सहायता निधी, महात्मा फुले जन आरोग्य योजना तसेच आयुष्यमान भारत योजनेचा लाभ मिळवून देण्यासाठी मार्गदर्शन केलं जाणार आहे. या निमित्तानं भव्य महाआरोग्य शिबिराचं आयोजन देखील करण्यात आलं होतं. हे शिबिर मुख्यमंत्री सहायता निधी कक्ष आणि धर्मादाय रुग्णालय मदत कक्ष तसेच कोंढवा परिसरामधील बहुतांश हॉस्पिटल्स, औंध जिल्हा रुग्णालय, पुणे महानगरपालिका आणि नागरिक अधिकार मंच यांच्या संयुक्त विद्यमानं यशस्वीरित्या पार पडलाय. कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून अनेक मान्यवर मंडळी हजर होते. कार्यक्रमाचे यशस्वी आयोजन करण्यासाठी नागरिक अधिकार मंचचे अध्यक्ष तथा भाजप युवा नेते समीर शफी पठाण यांच्यासह निखिल रोकडे, मुजाहिद खान, रियाज बागवान, अनवर खान, मुनाफ शेख, फिरोज खान, आसिफ खान, खालिद सज्जन, वाहिद सज्जन, नासिर इनामदार, शाहरुख खान, इम्रान जमादार, समीर शेख, तौसिफ मुजावर, आमिर दलाल तसेच आफताब शेख, अज्जू शेख, बरकत भाई, अर्शद पठाण, उस्मान अत्तार, रिजवान सय्यद तसेच शाहबाज शेख, मुजाहिद बागवान, विकास गायकवाड, शादाब शेख तसेच इम्रान भाईजान, सैफी ॲम्ब्युलन्सचे मुफद्दल टांटीवाला, जुजर वोहरा यांनी विशेष परिश्रम घेतले. महिला कार्यकर्त्यांमध्ये जान्हवी कोंढावळकर तसेच संगीता रुद्राप, अफरीन पठाण, शाफीन मेमन, सानिया मुलानी, डॉक्टर सोनम मुलानी, सीमा झा यांचा सहभाग उल्लेखनीय होता. शिबिरामध्ये कोंढवा परिसरामधील नामांकित हॉस्पिटल्स, औंध जिल्हा रुग्णालय आणि पुणे महानगरपालिका यांच्या सहकार्यानं तज्ज्ञ डॉक्टर्सकडनं तपासण्या, मार्गदर्शन आणि उपचार करण्यात आलेत. या उपक्रमाचा शेकडो रुग्णांना थेट आणि मोठा लाभ झालाय.
पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि समीर शफी पठाण यांचा हे वाढदिवस निमित्ताने जे हे वीक आम्ही जे साजरा करत आहोत, हेल्थ फ्री चेकअप कॅम्प, यामध्ये मोतीबिंदूचा जे ऑपरेशन आहे ते टोटल आम्ही मोफत करण्याचा यामध्ये निर्णय घेत घेतलेला आहे. आणि नागरिक अधिकार मंचचा एक नागरिक अधिकार कनेक्शन सेल जे आहे, जे आजारी पेशंट्स आहे, कोंढवा भागामध्ये जे गोरगरीब पेशंट्स आहे, त्यांना मुख्यमंत्री निधी सहाय्यता यातून जे ट्रीटमेंट होणार आहे ते फ्री ट्रीटमेंट मिळण्यासाठी आणि बॉटलनेक काढण्यासाठी आणि ईज ऑफ लिव्हिंग याच्या संकल्पनेतून समीर शफी पठाण, आमची भारतीय जनता पार्टीची टीम, आम्ही हे कार्य राबवत आहे. याच्या पुढे लोकांना जे काही मेडिकल शिबिर ला-, लागतील त्यांना दोन हजार ऑपरेशन्स यामध्ये प्रत्येक वर्ष देण्याचा संकल्पना आज आम्ही मोहीम हे जाहीर करत आहोत.
मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांचं एक स्वप्न आहे की आपला महाराष्ट्र हा निरोगी महाराष्ट्र झाला पाहिजे आणि त्यांच्या स्वप्नाला पूर्णपणे पुढे घेऊन जाण्याचं काम घेऊन जाण्याचं काम आपले महाराष्ट्र राज्याचे आरोग्य राज्यमंत्री सन्माननीय मेघना दीदी साकोरे बोर्डीकर करत आहे. आणि त्यांच्याच बरोबर आज पुणे शहरामध्ये देखील आम्ही सन्माननीय आरोग्य राज्यमंत्री मेघना दीदी बोर्डीकर यांच्या प्रेरणेतून नागरिक आरोग्य सहायता कक्षाची स्थापना केलेली आहे आणि आज आरोग्य शिबिरच्या माध्यमातून हजारो नागरिकांपर्यंत हे सहायता निधी कक्षाची माहिती गेलेली आहे. मला आपल्याला सांगायचं आहे की मुख्यमंत्री सहायता निधी कक्ष असेल, पुणे जिल्हा रुग्णालय औंध असेल आणि पुणे महानगरपालिकाच्या शहरी गरीब योजना असेल किंवा महात्मा फुले जन आरोग्य योजना असेल, प्रधानमंत्री जन आरोग्य योजना असेल किंवा केंद्र सरकारच्या राज्य सरकारच्या विविध योजना असेल, त्या योजनाबद्दल जनजागृती करण्यासाठी या कक्षाची स्थापना झालेली आहे. या welcome hall Kondhwa Khurd या ठिकाणी भव्य महाआरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं. त्या काम करणारे असंख्य मित्र परिवार आहे, आपण या ठिकाणी बघतच आहे. सर्वांची मेहनत या कक्षामध्ये असणार आहे आणि पुणे शहरामध्ये याची नागरिक आरोग्य सहायता निधी कक्षाचे मार्फत संपूर्ण हॉस्पिटल धारकांशी आम्ही संपर्क साधणार आहे. रुग्णांना जे कागदोपत्री लागतात त्यांच्यासाठी त्यांना मदत करणार आहे. आणि
सहकारी मित्र, भारतीय जनता पार्टीचे अल्पसंख्याक पुणे शहराचे पदाधिकारी सन्माननीय समीरजी पठाण यांच्या वाढदिवसानिमित्त महाआरोग्य शिबिर या ठिकाणी त्यांनी आयोजित केलेलं आहे. आणि आरोग्य शिबिराच्या निमित्तानं सर्व नागरिकांना लवकरात लवकर मदत मिळावी यासाठी समीर भाईंनी जो आरोग्य शिबिराचं नियोजन केलं त्याबद्दल सर्व नागरिकांच्या वतीने मी समीर भाईंना त्यांचा आभार मानतो आणि त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो.
नागरिक अधिकार मंच, जिसके प्रेसिडेंट समीर शफी पठान साहब हैं, इन्होंने कोंढवा में बहुत ही खूबसूरत प्रोग्राम रखा है, बहुत खूबसूरत कार्यक्रम रखा है आरोग्य शिविर का। और ये कोंढवा में पहली मर्तबा नहीं, ऐसे कई मर्तबा समीर पठान साहब ने आरोग्य शिविर का यहाँ पर आयोजन किया है। और आज भी आप देख सकते हैं कि बड़ी तादाद में लोग अपने यहाँ पर जांच करवाने के लिए आए हैं। ये शिविर में जो जांच हो रही है और उसमें अगर कोई बड़ी बीमारी पाई जाती है तो हम उसको जो है तो सरकार की सहायता से उसमें आप लोगों की मदद करेंगे। और जब भी ऐसी आयोजन हो रहा है शिविर का, तो बड़ी तादाद में आप लोग आए ताकि हम जो है तो इसकी हेल्प करेंगे. हम कोंढवा वासियों की तरफ से समीर शफी पठान साहब का शुक्रिया अदा करते हैं कि इन्होंने इतना अच्छा कार्यक्रम यहाँ पे रखे हैं. Thank you.
Amol Udmale, C चोवीस तास, पुणे.